हॅलो, नमस्कार. मी आहे SAACHI SACHIN SHINDE आणि तुमच्यासाठी घेऊन आले आहे दुधीची भाजी. तर अशा प्रकारे मी दुधी आधी धुवून घेतले, मग नंतर त्याच्यावरची साल काढून घेणार आहे, कारण की नंतरला कापून आपण साल काढता येत नाही, म्हणून मी आधीच काढून घेणार आहे. आणि नंतरला याला बटाट्यासारखे छोटे छोटे काप करा, जेवढे साईज हवे तेवढे साईज. मग नंतर मी कढई ठेवली आणि त्याच्यामध्ये 1 चम्मच तेल टाकलं. तेल काही जास्त लागत नाही. मग मोहरी टाकून जिरं टाकून त्याला तडतडून दिलं आणि मग लगेच मी कढीपत्ता टाकून घेतला. आणि मला मसाल्याची बनवायची होती म्हणून मी त्याच्यात जास्त काही टाकणार नाही आहे. आणि अर्धा चम्मच हिंग टाकून कांदा टाकून लगेच त्याला परतून घेणार आहे नॉर्मलच. नंतरला मी टमॅटो पण टाकून घेते आणि टमॅटो आणि हे थोडंसं हलवून घेते. हलवून झाल्यानंतरला मी त्याच्यामध्ये आधी थोडंसं कांदा आणि टमॅटो आपला शिजला पाहिजे ना, म्हणून मी त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेणार आहे. तर मीठ टाकून झाल्यानंतरला मी त्याला परत हलवून घेते आणि नंतरला मी ह्याच्यात सुके मसाले टाकणार आहे. तर मी त्याच्यामध्ये धना पावडर 1 चम्मच आणि 1 चम्मच गरम मसाला टाकला आहे आणि थोडेसे अर्धा चम्मच हळद टाकले आणि तिखट हवी होती म्हणून मी 2 चम्मच तिखा लाल मसाला टाकला. तर अशा प्रकारे टाकून मी परत त्याला हलवून घेते. हलवून झाल्यानंतरला मग मी जे दुधी भोपळा धुवून ठेवला होता तो मी ह्याच्यात लगेच टाकून घेणार, म्हणजे कसं आपला मसाला त्याला कढईला लागू नये म्हणून. मग अशा प्रकारे मी तो दुधी भोपळा टाकून घेतला. तर हे टाकून मी त्याला पूर्ण हलवून घेणार आहे आणि मी चणा डाळ टाकणार आहे ह्याच्यामध्ये. तर चणा डाळ मी थोडी गरम पाण्यामध्ये भिजून ठेवली, कारण की मी आधी भिजून नव्हती ठेवलेली. मग तर अशा प्रकारे मी त्याला 2 मिनटं वाफेवर शिजून घेतलं आणि जी चणा डाळ गरम पाण्यामध्ये भिजत ठेवली होती ती आता टाकून घेईल आणि त्याला मी हलवून घेईल. तर अशा प्रकारे मी चणा डाळ टाकेल त्याच्यामध्ये आणि त्याला हलवून वाफेवर शिजवून देईल. जसं जसं आपला दुधी भोपळा शिजतो तसं तसं तो पानेरी होतो, म्हणजे समजावं दुधी आपली शिजलेली आहे आणि हा आता जास्त दिसतो, नंतरला तो कमी होईल. तर अशा प्रकारे माझी भाजी तयार आहे. बघा तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर लाईक शेअर नक्कीच करा. धन्यवाद माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल आणि पुढेही शेअर करा, लाईक शेअर.